महत्त्वाची बातमी, बारावी नंतर थेट शिक्षक बनण्याची सुवर्ण संधी. शिक्षक होण्याचे नियम हे बदलणार आहेत. ते जाणून घेण्या अगोदर चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. केंद्र सरकारने राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद अर्थात एन सी टी ई नियमन दोन हजार पंचवीसला मान्यता दिली आहे. एन सी टी ई नियमन दोन हजार पंचवीसचा मसुदा राज्य आणि विद्यापीठांना पाठवण्यात आला आहे. या नियमांतर्गत जवळजवळ अकरा वर्षानंतर शाळेतील शिक्षक होण्यासाठीच्या अभ्यासक्रमात बदल हा होणार आहे. यामध्ये पी जी नंतर एक वर्ष बी एड, पदवी नंतर दोन वर्ष बी एड, बारावी नंतर चार वर्ष बी एड आणि एम एड पदवी अभ्यासांनाही मान्यता देण्यात आली आहे. विशेष म्हणजे दहा वर्षानंतर पुढील वर्षांपासून पुन्हा एक वर्षाचा बी एड पदवी कार्यक्रम सुरू होत आहे. एन सी टी ईने शालेय शिक्षणाच्या गुणवत्तेत सुधारणा एन ई पी दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सत्तेचाळीस विकसित भारत ध्येय अंतर्गत हे एन सी टी ई नियमन दोन हजार पंचवीस तयार केले आहे. एन ई पी दोन हजार वीस अंतर्गत शालेय शिक्षण पायाभूत टप्पे, पूर्वतयारी टप्पे, मध्यम आणि माध्यमिक टप्पे अशा चार भागांमध्ये विभागले जाणार आहे. शिक्षकांना या चार वेगवेगळ्या स्तरांवर तयार केले जाणार आहे. याशिवाय पदव्युत्तर पदवी कार्यक्रमाच्या रचनेत बदल झाल्यामुळे शिक्षक होण्यासाठी स्वतंत्र बी एड कार्यक्रम सुरू केले जाणार आहे. याशिवाय एन ई पी अंतर्गत सर्व कार्यक्रम, क्रेडिट फ्रेमवर्क आणि अभ्यासक्रम तयार केले आहे, ज्यामध्ये ए आय व्यावसायिक अभ्यासक्रमांसह उद्योन्मुख क्षेत्रे जोडली जाणार आहेत. तसेच एम एड पूर्णवेळ आणि एम एड अर्धवेळ असा अभ्यासक्रमात देखील बदल केला जाणार आहे. एन ई पी दोन हजार वीस लागू होण्यापूर्वी सातशे पन्नास विद्यालयांमध्ये दोन वर्षांचा बी एड अभ्यासक्रम सुरू होतोय. नियम नवीन नियम लागू झाल्यानंतर ना हा दोन वर्षांचा बी एड कार्यक्रम विस्तारित केला जाईल. या महाविद्यालयांना बहुविद्याशाखीय कार्यक्रम सुरू करणे बंधनकारक आहे. नियमांची पूर्तता न करणाऱ्या महाविद्यालयांमध्ये हा अभ्यासक्रम बंद केला जाईल. यासाठी चार वर्षांचा कालावधी दिला आहे. यामध्ये आगामी सत्रांपासून म्हणजेच दोन हजार पंचवीस पासून शारीरिक शिक्षण, कला शिक्षण, योग शिक्षण आणि संस्कृत शिक्षण हे चार नवीन स्पेशलायझेशन अभ्यासक्रम जोडले जाणार आहेत. शिक्षक होण्यासाठी हा एक प्रीमियम कार्यक्रम असेल. बारावी नंतर शिक्षक म्हणून करिअर करू इच्छिणारे विद्यार्थी या चार वर्षांच्या बी एड एकात्मिक अभ्यासक्रमाला प्रवेश घेऊ शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा.